पुन्हा एकदा स्वागत आहे Shreyanshu Mundhe यूट्यूब चॅनलवर. तर मी कालचं ब्लॉग अपलोड केलेलं आहे, तो बघितलं नसेल तर बघून घ्या. तर आता मी बसले चहा बिस्किट खायला. चहा बिस्किट खातो, मग तुम्हाला भेटतो. चला मी चहा बिस्किट खाल्ल्यानंतर भेटतो. आता नाश्ता करून झालेला आहे. आता मी हार्मोनियमची प्रॅक्टिस करायला बसतोय. चला आता तुम्हाला जरा म्हणजे आता हार्मोनियमची प्रॅक्टिस करून झालेली आहे. आता मी जेवतो, मग जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो गाईज. चला आता मी जेवल्यानंतर भेटतो. झालेले आहे. आता मी चालले मासं पकडायला नदीवर. चला आता मी लगेच निघते मासं पकडायला नदीवर. तुम्हाला आता नदीवर जाऊन भेटतो. निघालेले आहे नदीवर जायला. चला आता तुम्हाला नदीवर जाऊनच भेटतो. इथं एक भैया आहे, तो मासे पकडतोय. चल तुम्हाला दाखवतो त्याला किती मासे भेटतात. लगा क्या भैया अभी? किधर रखे मासे? इधर मासे इधर लगे. आम्ही तुम्हाला दाखवतो मासे. इधर इधर उधर रखे इधर. थांबा तुम्हाला काही दाखवतो मासे भैयाला. इथं फंटूस भेटले बघायच, मोठा फंटूस भेटले गलाला. दोन तीन फंटूस भेटले ना. आता बोक्षी मांडलेली, त्याच्यामध्ये बारीक मासे भेटले भैयाला. चला आता मी पण इथं गलवत बसतो आणि तुम्हाला सांगतो भेटलं तर. चला गाईज, जरा मासं गलवाला फसलेलो तेवढा ना पाऊस आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाणी पण लय कमी झालेलं आहे. काल ते धरणाविषयी होता, तर भैयानेच त्याचं रेनकोट घालून आता तिथं बसलं भैया. चला आता पाऊस थांबल्यानंतर आम्ही जातो तिथं पकडायला. मग जरा वेळ भेटलेलं आहे, बघू शकता. बघा फंटूस भेटलं, फंटूस. निकल भैया अभी इधर मिलता है लगता है मछली, इधरच ये भी इधर ही जाता. तर फंटूस भेटले बारीक. चला अजून भेटले तुम्हाला सांगतो. फंटूस बारीक भेटलेलं आहे. इथं भैया काढता आता.
लागोपाठ दुसरा भेटलेला आहे हो. अजून टाकतो. इथं छोटावाला गल टाकले ना, म्हणून त्याच्यामुळे लवकर भेटतात. अजून भेटतील काय तुम्हाला दाखवतो. पाणी वाणी टाकलेले आहे, बघू अजून एक भेटते का. इथं भैया बसलेला आहे आणि टाकलेलं त्याने पाण्यात. तुम्हाला भेटल्यानंतर दाखवतो परत एकदा. आता दोन भेटले आणि अजून भेटले काय तुम्हाला दाखवते जरा. मी आता मासे पकडतो. मासे पकडून झाल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तसं तुम्ही टाइम लॅप्स एन्जॉय. बघितले असतील. आता मी चालले घरी. आता मी निघतो घरी जायला. डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन नदीवरशी घरी आलेले आहे मासे पकडून. आता चहा पितो, नंतर तुम्हाला भेटतो. आता चहा पिऊन झालेलं आहे आणि आता मी बसलेले आहे अभ्यासाला, बघू शकता. आता मी मॅथ्सचा अभ्यास करत आहे. चला तुम्ही अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. आता अभ्यास करून झालेला आहे. आता मी जेवायला बसतो. जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो. जेवण झालेलं आहे. आता मग या ब्लॉगला मी इथे एंड करतो. तो ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so for watching.